आज आपण ना आवडणारे दुधी भोपळ्याची अशी काही भाजी बनवणार आहोत तर सर्वजण अगदी आवडून खातील एवढी छान चविष्ट अशी आपली रस्सा भाजी ही तयार होते. तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी अगदी परफेक्ट चविष्ट अशी आपली दुधी भोपळ्याची भाजी ही तयार झाली. चला आपण वेळ न घालवता अगदी परफेक्ट पद्धतीने कशा अगदी छान अशी चविष्ट दुधी भोपळ्याची भाजी बनवायचं ते बघूया. सर्वप्रथम इथे मी अर्धा असा दुधी भोपळा घेतला आहे, त्याचाच आपण सर्वात प्रथम साल हे काढून घेणार आहोत. जेवढं व्यवस्थित आपल्याला साल काढता येईल तेवढं व्यवस्थित साल आपण काढून घेणार आहोत. हे साल जरा चवीला कडवट असतं, जर आपण भाजीमध्ये थोडं तरी हे एक साल गेलं तर त्यामुळे थोडी भाजीला कडवट असंपणा येऊ शकतो. तर दोघी साईडने आपण देठं हे काढून घेतले. त्यानंतर लगेच याचे मध्यम आकाराचे असे काप तयार करून घेणार आहोत. दुधी भोपळा हा अगदी लवकर शिजतो आणि जर आपण अगदी छोटे छोटे असे तुकडे केले तर तो लवकर शिजून त्याचं डायरेक्टली असं पाणी असं तयार होतं, म्हणजे अगदी त्याचं पूर्ण आपण पिठलं देखील म्हणू शकतो असं तयार होतं. म्हणून मध्यम आकाराची व्यवस्थित याची काप तयार करून घ्यायची. ह्या पद्धतीने आपण आता कट करून घेतले. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण दुधी भोपळ्याचे हे कट आपण करून घेणार आहोत. नक्की तुम्ही या पद्धतीने ही भाजी करून बघा, अगदी छान चविष्ट अशी तयार होते आणि अगदी छान वेगळ्या पद्धतीचा टेस्ट असे ह्या भाजीचा तयार होतो. तर अशा पद्धतीने आपला आता भोपळा हा कापून तयार झाला आहे. त्यानंतर याला आपण साईडला करून ह्याच पद्धतीने आता आपण थोडे बटाटे, कांदे, टोमॅटो आपण घालणार आहोत. बटाटे जर आपल्याला आवडत नसेल, स्किप केला तरी काही हरकत नाही, पण बटाटे आणि दुधी भोपळ्याची भाजी आपण जर मिक्स बनवली तर अगदी छान चविष्ट अशी आपली भाजी हे तयार होते. आता तेवढ्या दुधी भोपळ्यासाठी इथे मी मध्यम आकाराचा एक बटाटा घेतला आहे, त्याचं साल काढून त्याच आकाराने आपण बटाटे देखील कट करून घेणार आहोत. जर आपल्याला प्रमाण कमी जास्ती करायचं असेल बटाट्याचं किंवा नसेल घालायचं तरी काही हरकत नाही. तर आपला आता बटाटा हा कापून झाला आहे. त्याच पद्धतीने आपण मध्यम आकाराचा कांदा देखील आता बारीक असा कट करून घेणार आहोत. जेवढं शक्य तेवढं बारीक अगदी छान कांदा हा कट करून घ्यायचा. जेवढं आपण व्यवस्थित कांद्याला फ्राय करू तेवढी छान आपली भाजी ही चविष्ट अशी तयार होते. कांदा तर आपला थोडा तरी कच्चा राहिला त्यामुळे भाजीला गोडसरपणा येऊ शकतो. भोपळ्याला थोडासा गोडसरपणा असतो, तो भाजी थोडी गोडसर अशी तयार होते, त्यामुळे कांद्याचं हे अगदी बारीक चिरून जर वापरला तर अगदी छान अशी आपली भाजी ही तयार होते. तर अशाच पद्धतीने आता आपल्याला लागणारे संपूर्ण इन्ग्रेडियंट जे व्हेजिटेबल होते ते भाजी आपण कट करून घेतले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, टोमॅटो अगदी भरपूर असं बारीक चिरून घेतलेलं लसूण, आलं, जर आलं लसणाची पेस्ट वापरली डायरेक्टली तरी काही हरकत नाही. आता आपली सगळी कटिंग तयार झाली. त्यानंतर लगेच आपण आता कुकरमध्ये भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. जर आपल्याला अगदी कमी वेळेत अचानक आपल्याला काहीतरी म्हणजे मुलांनी आपल्याकडनं मागणी केली अगदी चटपटीत असं खायला, जर ह्या पद्धतीने आपण 5 मिनिटाच्या आत भाजी त्यांना करून देऊ शकतो. तर कुकरमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी काही हरकत नाही. यामध्ये लगेच आपण 1 चमचा बटर हे घालणार आहोत. नक्की तुम्ही एक वेळेस बटर घालून ही भाजी करून बघा, अगदी छान अशी आपली भाजी ही चविष्ट अशी तयार होते. तेलामध्ये बटर हे व्यवस्थित विरघळून गेलं आहे. ते आता बटर आणि तेल हे व्यवस्थित गरम झाले. कधीही बटर घालताना आधी तेल गरम करून घ्या, त्यानंतरच बटर घाला. जर सर्वप्रथम आपण बटर घातलं तर ते लगेचच जळतं, म्हणून कधीही तेलामध्येच बटर हे टाकून घ्यायचं. तर आपलं तेल गरम झाल्यानंतर सर्वात आधी 1 चमचा मोहरी छान फुलून घेतली, लई बारीक चिरून घेतलेला लसूण आणि आलं आपण यामध्ये परतून घेणार आहोत. कमीत कमी आपण आता ह्या तेलामध्ये अर्धा मिनिटभर लसूण आणि आलं हे परतून घेणार आहोत. लसणाचा पूर्णपणे कच्चापणा जाईपर्यंत आपण छान परतल्यानंतरच यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा हा परतून घेणार आहोत. हा कांदा आपण छान आता ब्राऊन कलर येईपर्यंत एकसारखं चमच्याने हलवत मंद आचेवरती परतून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपला कांदा हा अगदी छान परतून झाल्यानंतरच यामध्ये आपण टमाटा हा टाकणार आहोत. टमाट्याला देखील आपण अर्धा मिनिटभर शिजून घेणार आहोत. जे काय टमाट्याचं पाणी असतं छान असं ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपण छान टमाटा हा मऊ पडेपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर आपला टमाटा हा छान मऊ पडेपर्यंत परतून घेतलाय. लगेच यामध्ये आपण काही मसाले आता टाकून घेणार आहोत. सर्वप्रथम 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, यामध्ये लगेच आपल्याकडे जो काही कुठलाही गोळा मसाला असेल तो अर्धा चमचा आपल्या आवडीनुसार, हळद आणि लाल तिखट. लाल तिखट आपल्या चवीनुसार म्हणजे आपल्याला कितपत तिखट हवी भाजी त्यानुसार लाल तिखट हे आपण टाकून घेऊया. हिरवी मिरचीचा वापर केला तरी काही हरकत नाही. आणि लगेच याच्यामध्ये थोडंसं आपण हिंग देखील घालणार आहोत. हे संपूर्ण मसाले तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून अर्धा मिनिटभर आता आपण मंद आचेवरती याला परतून घेणार आहोत. मसाले आपले आता छान असे परतून झाल्यानंतर लगेच बारीक चिरून घेतलेला बटाटा आणि भोपळा आपण यामध्ये टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण बारीक चिरून घेतलेला भोपळा आणि बटाटा टाकून घेतला. यामध्ये आपण अगदी थोडीशी पोहे खाण्याचे 4 ते 5 चमचे तूर डाळ घेऊन मी त्यांना 15 ते 20 मिनिटं डाळला भिजून घेतलंय. न भिजता देखील आपण वापरली तरी काही हरकत नाही, पण ज्यावेळेस आपण आता भाज्या आणि आपली डाळ ही अगदी परफेक्ट अशी कुक होते म्हणजे शिजतात, अजिबात आपली डाळ जास्ती शिजत नाही आणि भाजी देखील जास्ती शिजत नाही. बारीक चिरून घेतलेली लगेच त्यामध्ये कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून आपण याला व्यवस्थित आता तेलामध्ये 1 ते 1.5 मिनिटभर आपण आता व्यवस्थित त्याला मिक्स करून घेणार आहोत. जेवढे व्यवस्थित आपले मसाले तेलामध्ये मिक्स म्हणजे भाज्यांना व्यवस्थित लागेल तेवढी छान आपली भाजी ही तयार होते. आपण काय करतो, मसाले व्यवस्थित मसाल्यांमध्ये मिक्स केले तर लगेच आपण पाणी टाकून देतो, त्यामुळे आपल्या भाजींना चवही येत नाही. 1 ते 1.5 मिनिटभर मी छान त्या मसाल्यांमध्ये भाजी ही व्यवस्थित मिक्स करून घेतली, परतून घेतली आणि त्यानंतर लगेच याच्यामध्ये फक्त भाजी होईपर्यंत म्हणजे कमीत कमी अर्धा ग्लास पाणी घालून आता ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो आणि भोपळ्याला देखील अंगाचं पाणी सुटतं म्हणून अगदी कमी पाण्यामध्ये ही व्यवस्थित कुक होते. मंद आचेवरती फक्त एक सिट्टी आपण करून घेतली तर बघू शकाल अगदी छान अशी परफेक्ट अशी आपली दुधी भोपळ्याची भाजी ही तयार आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने ही भाजी तयार करून बघा.
अगदी सर्वजण आवडून खातील याची मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्हाला भाजी देखील चेक करून दाखवते. अगदी परफेक्ट बटाटे, डाळ जी भाजी ती अगदी परफेक्ट अशी कुक झाली आहे. अजिबात कुठलीही भाजी किंवा डाळ अजिबात कच्ची न राहता अगदी छान अशी चटपटीत अशी आपली भाजी ही तयार आहे. याला आपण भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत अप्रतिम अशी ही भाजी लागते. मुलं देखील आवडून खातील. टिफिनला तरी दिली आपण त्यांना तरी अगदी छान अशी आपली परफेक्ट भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार आहे.